जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो अतिशय दिलासादायक बातमी, शेतकऱ्यांच्या खात्यावर उर्वरित पंच्याहत्तर टक्के पीक विम्याचं वाटप हे केलं जाणार आहे. चौदा जिल्ह्याचं हे अपडेट असणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते अंतिम कापणी प्रयोगाचे हे पैसे असणार आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहेत. मित्रांनो एकूण चौदा जिल्ह्यातील हे अपडेट असणार आहे. चौदा जिल्ह्यातील शेतकरी किती पात्र आहेत, त्या जिल्ह्यासाठी निधी किती आलेले आहेत, याचं वितरण एकंदरीत कधी होईल या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेणार आहोत. मित्रांनो मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो असेच नवीन नवीन अपडेट पाहण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. राज्यात एकंदरीत चौतीस जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना ह्या काढण्यात आल्या होत्या आणि त्याचं आता वितरण हे केलं जाणार आहे. आचारसंहितेच्या नंतर आता ह्याचं वितरण हे केलं जाणार आहे. मित्रांनो हिंगोली जिल्ह्यात नरसी, कळमदोरी, औंढा नागनाथ, बासंबा, वाकोडी, त्यानंतर वसमत, औंढा नागनाथ, जवळा बाजार, सोलान, हट्टा, टेंभुर्णी, कुरुंदा, सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, साखरा, पानकनेरगाव, हट्टा, सिरसम आणि खांबाळा हे मंडळ यासाठी पात्र करण्यात आले होते नुकसान भर पीक विम्याची नुकसान भरपाईसाठी. नंतर नाशिक आहे. नाशिकचे जवळपास शेतकरी जे आहेत ते तीन लाख पन्नास हजार एवढे शेतकरी होते. एकशे पंचावन्न कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. मित्रांनो जळगाव सोळा हजार नऊशे एकवीस शेतकरी होते आणि या शेतकऱ्यासाठी चार कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता. मित्रांनो नगर दोन लाख एकतीस हजार आठशे एकतीस शेतकऱ्यांसाठी सहा एकशे साठ कोटीचा निधी ह्या मंजूर करण्यात आला होता. सोलापूर जिल्ह्यात एक लाख पंच ब्याऐंशी हजार एवढे शेतकरी पात्र करण्यात आले होते आणि एकशे अकरा कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. मित्रांनो सातारा चाळीस हजार चारशे शेतकऱ्यांसाठी सहा कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता. सांगली जिल्ह्यात अठ्ठ्याण्णव हजार एकशे बहात्तर शेतकऱ्यांसाठी बावीस कोटी एवढा निधी मंजूर करण्यात आला होता. तर मित्रांनो बीड जिल्ह्यात सात लाख सत्तर हजार एवढे शेतकरी पात्र करण्यात आले होते आणि त्यासाठी चारशे सॉरी दोनशे एक्केचाळीस कोटीचा निधी हा मंजूर करण्यात आला होता. बीड जिल्ह्यासाठी छत्तीस हजार तीनशे शेतकरी पात्र करण्यात आले होते. अठरा कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. मित्रांनो धाराशिव जिल्ह्यात चार लाख अठ्ठ्याण्णव हजार एवढे शेतकरी होते. दोनशे अठरा कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. तर मित्रांनो अकोला जिल्ह्यात एक लाख सत्याहत्तर हजार नऊ नऊशे शेतकरी पात्र करण्यात आले होते आणि त्यासाठी सत्त्याण्णव कोटीचा निधी मंजूर करण्यात आला होता. मित्रांनो कोल्हापूर जिल्ह्यात दोनशे अठ्ठावीस शेतकरी होते. तेरा लाख लाखाचा सुद्धा या जिल्ह्यात पीक विमा सुद्धा मंजूर करण्यात आला होता. मित्रांनो जालना जिल्ह्यात तीन लाख सत्याहत्तर हजार सहाशे पासष्ट शेतकरी होते. एकशे साठ कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. तर मित्रांनो परभणी जिल्ह्यात चार लाख नऊशे सत्तर शेतकरी होते आणि त्यासाठी बावन्न कोटीचा निधी या जिल्ह्यासाठी सुद्धा मंजूर करण्यात आला होता. लातूर जिल्ह्यात दोन लाख एकोणीस हजार पाचशे पस्तीस शेतकरी होते, दोनशे चौवेचाळीस कोटीचा या जिल्ह्यात सुद्धा निधी मंजूर करण्यात आला होता. तर मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात दहा हजार दोनशे पासष्ट शेतकरी होते आणि त्यासाठी आठ लाखाचा निधी मंजूर करण्यात आला होता. मित्रांनो, एकंदरीत ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले होते, कापणी अंतिम जे प्रयोग होता म्हणजेच काढणी पश्चात हे पीक आलेलं होतं आणि त्यासाठी परत एकदा शेतकऱ्यांच्या माध्यमातून तक्रारी करण्यात आल्या होत्या आणि त्या तक्रारीचं निवारण झाले होतं. त्यानंतर शेतकऱ्यांच्या काही प्रमाणात पंचवीस टक्के पीक विम्याचं वाटप सुद्धा करण्यात आलं होतं, परंतु बरेच याचे यामध्ये जिल्हे अपात्र करण्यात आले होते आणि त्यासाठी आता पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जे निकष लागले होते त्याच्यात काहीतरी दुरुस्ती करण्यात आलेली आहे आणि आता याचं वाटप हे केलं जाणार आहे. मित्रांनो, पंच्याहत्तर टक्के रक्कम जी होती बाकीची ती सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर ही वर्ग केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या जिल्ह्यातील अपडेट होतं, याचं वितरण सुद्धा आता लवकरच केलं जाणार आहे. तशा प्रकारच्या सूचना सुद्धा आलेल्या आहेत आणि आता वाटप झाल्यानंतर हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहे. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट घेण्याकरता नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.